नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाळवणाचा अजून एक प्रकार बघणार आहोत, तो आहे ही कुरकुरीत अशी भरलेली सांडगी मिरची. चला तर मग सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते पहिल्यांदा बघूया. मी घेतले धणे, मेथी, त्याच्यानंतर घेतली आहे हळद, मीठ, त्याच्यानंतर घेतली आहे मोहरी आणि जिरं. प्रमाण याचं असं आहे, धणे जे आहेत ते साधारण चार चमचे आहेत, मेथी दोन चमचे, मोहरी जिरं एक एक चमचा आणि हळद मीठ आपण अंदाजाने घालणार आहोत. तर सगळ्यात आधी बघा, मी पहिल्यांदा ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत ज्या कमी तिखट आहेत, खूप तिखट नाही आहेत. तर त्या मिरच्या मी पहिल्यांदा आधी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि या धुवून झाल्यानंतर चांगल्या वाळवून घेणार आहे, म्हणजेच थोडा वेळ गळत ठेवणार आणि पुसून घेणार. जर तुम्हाला तिखट मिरच्या हव्या असतील तर ज्या गावठी मिरच्या असतात छोट्यावाल्या, ताकातल्या ज्या मिरच्या मी केल्या होत्या त्यासुद्धा तुम्ही या मिरच्या भरण्यासाठी वापरू शकता, पण मी इथे कमी तिखट मिरच्या वापरते. तर या पद्धतीने मिरच्या मी धुवून घेतल्या, पुसून घेतल्या. आता हे जे साहित्य आहे सगळं हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. हे जे प्रमाण आहे हे प्रमाण तुमच्या आवडीनुसार असू शकतं, पण याच्यामध्ये मेथी मात्र जास्त घालायची नाही आहे. मेथी जर जास्त झाली तर कडवटपणा येतो आणि त्याच्यामुळे मिरची कडू लागते. तर त्याच्यामुळे काय करायचं आहे, मेथी अंदाजाने आणि कमी घालायची आहे. तर अशा प्रकारे हे मी वाटून घेतले. या पद्धतीने हे मिश्रण जे आहे त्या मिश्रणामध्ये आपण आता घालणार आहोत हळद आणि मीठ. हळद जी आहे ती साधारण एक चमचा एवढी मी घालणार आहे आणि मीठ आहे ते घालणार आहे एक चमचा भरून आणि थोडंसं वरती. किती पूड ही तयार होते आहे याच्यावर मीठ अवलंबून आहे. थोडंसं मीठ जास्तच घालायचं आहे, कारण वाळवणाचे जे पदार्थ असतात ते वाळल्यानंतर त्यातलं मिठाचं प्रमाण कमी होतं, तर त्याच्यामुळे थोडंसं आधी मीठ जास्त घालावं लागतं. त्या अंदाजाने हे मीठ इथे मी घातलेलं आहे. तर या पद्धतीने आपलं सारण जे आहे मिरच्यांमध्ये भरायचे ते तयार आहे. आता मिरच्या ह्या भरून घेण्यासाठी आपण घेणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे बघा, मिरची पहिल्यांदा अशी खाली ठेवायची आहे, सरफेसला ती सरळ राहील अशी ठेवायची आणि तशीच कट करायची आहे. नाहीतर काय होतं, जेव्हा आतमध्ये आपण सारण भरतो तेव्हा मिरची वाकडी तिकडी होते आणि ते सारण बाहेर निघतं. तर त्याच्यामुळे आधी सरफेसला ती सरळ ठेवायची आणि मग भरायची. मिरचीतील बिया ज्या आहेत त्या ऑप्शनल आहे, तुम्ही काढू शकता जर तुम्हाला तिखटपणा कमी हवा असेल तर. पण इथे मी बिया काढल्या नाहीत, कारण मिरच्या थोड्या कमी तिखट असणाऱ्या मिरच्या आहेत, त्याच्यामुळे बिया मी इथे काढत नाही आहे. आणि या पद्धतीने हे सारण जे आहे ते सगळ्या मिरच्यांमध्ये मी असं भरून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही एक काम करा, पूर्णब्रह्मचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करा. जे लोक चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच छान छान व्हिडिओज पूर्णब्रह्म चॅनलवरती मी अपलोड करत असते.
आणि जे लोक फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी पूर्णब्रह्म या पेजला नक्की फॉलो करा. तर या पद्धतीने आपल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत, भरून झालेल्या आहेत. आता आपण ह्या उन्हामध्ये वाळायला ठेवणार आहोत. कडक उन्हामध्ये दोन ते तीन उन्हामध्ये ही या मिरच्या ज्या आहेत त्या वाळतात. वाळल्यानंतर यातला मसाला जो आहे तो आतलं जे सारण जे आहे ते आपोआपच त्या मिरच्यांमध्ये घट्ट पकडीने बसतं. तर त्याच्यामुळे हे कोरडंच सारण भरायचं असतं, ह्या हे सारण जे ते ओलं करावं लागत नाही. तर त्याच्याबरोबरच माझं बाकीचं वाळवण तुम्हाला दिसत असेल, त्याच्यावरचे व्हिडिओ पण तुम्हाला पुढे दिसतील. तर या पद्धतीने मिरच्या ज्या आहेत त्या आपल्या सुकलेल्या आहेत, मस्त कोरड्या घट्ट झालेल्या आहेत. आता आपण या तळून घेणार. छान कुरकुरीत होईपर्यंत मिरच्या तळून घ्यायच्या आहेत आणि याचा आस्वाद घ्यायचा आहे. पावसाच्या दिवसात म्हणजे या मिरच्या एवढ्या छान लागतात तोंडी लावायला, एकदम क्रिस्पी आणि चविष्ट. तर अशा पद्धतीने सांडगी मिरची कशी बनवायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी पाहत राहा पूर्णब्रह्म. भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त राहा.